नमस्कार, मी आशा. आपण पाहत आहात Discovery TV News. Discovery TV न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सामाजिक न्याय विभागाचे वतीने कल्याण डोंबिवली जिल्ह्यातील आंबेडकरी चळवळीतील समाजबांधव कार्यकर्ते यांचा दिनांक 28 डिसेंबर 2023 रोजी दुपारी 3:30 वाजता जिल्हा मध्यवर्ती कार्यालय, पहिला मजला, शिवाजी चौक, कुबा हॉटेलच्या बाजूला, कल्याण पश्चिम येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कार्यालयात संपन्न झाले. यावेळी कल्याण डोंबिवली जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष आधारस्तंभ माननीय जगन्नाथ उर्फ आप्पासाहेब शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पक्षप्रवेश झाला. सामाजिक न्याय विभागाचे जिल्हाध्यक्ष दीपक भाऊ वानखडे यांच्या नेतृत्वाखाली फुले शाहू आंबेडकरी चळवळीतील सामाजिक कार्यकर्ते व महिला भगिनी यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गट या पक्षामध्ये मोठ्या प्रमाणात जाहीर पक्षप्रवेश झाला. फुले शाहू आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष व महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहून पक्षप्रवेश केला. यावेळी जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष जगन्नाथ आप्पा शिंदे, जिल्हा अध्यक्ष सामाजिक न्याय विभाग दीपकभाऊ वानखेडे, जिल्हा कार्याध्यक्ष सामाजिक न्याय दत्तात्रय वानखेडे, जिल्हा पदाधिकारी प्रदेश सामाजिक न्याय समीर वानखडे, जिल्हा उपाध्यक्ष रामचंद्र यावळकर, पदाधिकारी शरद महाजन, जिल्हा सरचिटणीस संतोष पाटील, कल्याण विधानसभा अध्यक्ष उदय जाधव, उपाध्यक्ष विनोद भोईर, ॲडव्होकेट विनया पाटील, भगवान साठे, छाया इंगळे, महेंद्र जोगदंड, हरिचंद्र चने, शरद गवळी, सुभाष गायकवाड, सुधाकर शेट्टी, प्रकाश शिंदे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी अप्पा शिंदे यांनी दीपक भाऊ वानखडे यांचे कौतुक केले. यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक लोकांनी पक्षप्रवेश केला आहे. आपण सर्व मिळून आपल्या कार्यकर्त्यांना कशा प्रकारे काम करायचे याचे मार्गदर्शन देऊ. कोणाला काही वाटल्यास त्यांनी बिनधास्त आपल्या कार्यालयात येऊन माझी भेट घ्यावी. तसेच येणाऱ्या काळात आपण असे एकमेकांना मार्गदर्शनाने नागरिकांच्या समस्या सोडवता येईल याकडे आपले लक्ष राहील. यावेळी भाऊ वानखडे यांनी अप्पा शिंदे यांनी जो माझ्यावर विश्वास दाखवला आहे तो मी नक्कीच पूर्ण करेल असे आश्वासन दिले. Bureau report, Discovery TV news.
जिल्हा अध्यक्ष व आमदार आप्पासाहेब शिंदे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून, अजितदादाचं तर नेतृत्व आपलं कर्तृत्व मोठंच आहे, पण आप्पाजीचं कामही तेवढं आहे की आता सकाळी आम्ही बघितलं की तिथे 400-500 लोक उभे उभे असतात आणि आप्पा त्यांची मदत करतात. औषध असो या आर्थिक मदत असो, या पद्धतीने आप्पांचं काम आहे. तर आप्पाचं नेतृत्व मला पटलं, त्यासाठी मी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला.
गौतम बुद्ध, बहुजनांचे राजे राजे छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, माता रमाई, माता जिजाऊ, माता अहिल्याबाई होळकर, अण्णाभाऊ साठे जा आणि तुमच्या घराच्या भिंतीवर लिहून ठेवा, माझ्या देशाचे शासन कधी जमात बनायचे असे विश्वातना बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महापुरुषांना मी प्रथमतः अभिवादन करतो.
आणि त्याचं कारण मगाशी सांगितले, आज माझाही लग्नाचा वाढदिवस आहे. माझ्या लग्नाला अवघे 44 वर्ष पूर्ण झाले आणि त्यानिमित्त काही लोक आले आणि गुरुवार तसा मी लोकांना मदत करण्यासाठी बसतो आणि त्यामध्ये वेळ होतो मला. आणि मराठा मोर्चाची काही मंडळी, नेते मंडळी येऊन बसली आणि त्यांच्याबरोबर चर्चा लांबली, त्यामुळे जरा वेळ झाला, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. आज आमच्या दीपक भाऊ वानखडे हे आमचे जिल्हा अध्यक्ष आहेत, त्यांच्या अध्यक्षतेखाली आज कल्याण पूर्व, कल्याण पश्चिम, कल्याण ग्रामीण आणि डोंबिवलीची मंडळी निघून गेले. तर यांच्या महिला आणि पुरुष यांनी आमच्या सामाजिक न्यायामध्ये राष्ट्रवादी पक्षाच्या त्याच्यामध्ये प्रवेश केला आणि काम करायला आपण सुरुवात करणार आहे, याबद्दल धन्यवाद. यामध्ये बहुतेक ठिकाणी पती पत्नीसुद्धा जॉईंट आम्हाला झालं आहे. घर परिवारसुद्धा आमच्यामध्ये खऱ्या अर्थाने सामील झाला आहे असं मी म्हणेन आणि आनंदाची गोष्ट. आणि राजकारणामध्ये प्रवेश व्हायला पाहिजे आणि त्याची सुरुवात ही सामाजिक चळवळीतून होते, सामाजिक कामातून होते आणि समाजाच्या कामात आपण जर व्यस्त राहिलो तर खऱ्या अर्थाने लोक आपल्याला ओळखतात. तर ज्यांना कुणा राजकीय अपेक्षा असते किंवा राजकीय ज्यांना महत्त्वाकांक्षा आहे अशा महिलांना सुद्धा आणि पुरुषांना सुद्धा मी सांगेन की उद्यापासून कामाला लागा. साधारण माझ्या हिशोबाप्रमाणे नोव्हेंबरच्या 2024च्या उद्या परवा नवीन वर्ष येत आहे आणि या नवीन वर्षामध्ये ज्या काही निवडणुका येतात, एप्रिलमध्ये साधारण लोकसभा निवडणुका येतील, जून जुलै ऑगस्टच्या दरम्यान विधानसभा निवडणुका होतील आणि त्यानंतर नोव्हेंबर आणि डिसेंबरला महानगरपालिकेच्या निवडणुका होतील, ज्या चौरंगी होतील, म्हणजे 4 लोकांचं पॅनल असेल आणि यामध्ये निदान एका पॅनलमध्ये आमचे 1 किंवा 2 महिला आणि पुरुषसुद्धा यायला पाहिजे, ह्या विचाराने आम्ही चाललो आहे. आणि महानगरपालिका आपल्या ज्या काही ग्रामपंचायतीचे इलेक्शन झाल्यात यामध्ये युतीला जे यश आलं आहे त्यातून आता या येणाऱ्या सगळ्या निवडणुकींमध्ये युतीला यश येईल याबद्दल कुठलीही शंका आमच्या मनात नाही. आणि अशा वेळेला आधीपासून सुरुवातीपासून आपण जे विविध सेल आम्ही निर्माण करतोय त्याच्या माध्यमातून ज्या काही चांगल्या महिला आहेत, ज्या काही चांगले काम करणारे आमचे पुरुष आहेत, यंग आहेत, यांना आपण त्यांना पुढे करायचा माझा विचार आहे. यामध्ये तरुणांना जास्त प्राधान्य आपण देतोय की या सगळ्या निवडणुकांमध्ये 70% तरुणांनी यायला पाहिजे आणि त्या दृष्टीने आपल्याला जायचं. मी दीपक भाऊला एवढंच विनंती करेन की आपण जे काही आज प्रवेश दिला आहे आपल्यालाही धन्यवाद. आपण कल्याण पूर्व जे विधानसभा आहे त्याच्यामध्ये ज्या महिला आहेत त्यांची एक हे बनवून आमचे अर्जुन नायर तिथे अध्यक्ष आहेत, त्यांना भेटून त्यांच्याकडे हा गट तिथे सुपूर्द होईल. कल्याण पूर्वमध्ये सुद्धा तुम्हाला एक कल्याण
कल्याण डोंबिवली राष्ट्रवादी पक्ष अजितदादा गटातर्फे गेल्या महिन्यामध्ये कल्याण पश्चिममधले सामाजिक न्याय देणारे आंबेडकर चळवळीतले एक उगवतं नेतृत्व दीपक भाऊ वानखेडे यांना आम्ही सामाजिक न्यायाचे जिल्हा अध्यक्ष केलं. ते केल्यानंतर त्यांच्या नेतृत्वाखाली संविधान दिनाचा कार्यक्रम आम्ही इथे आयोजित केला. काही महापुरुषांचे जयंती साजरे केले. येणारा 26 जानेवारीचाही कार्यक्रम आयोजित करतोय आणि आज आमच्या जिल्हा कार्यालयात दीपक भाऊ वानखेडे यांच्या नेतृत्वाखाली आणि आमचे प्रदेशचे दुसरे वानखेडे यांच्या उपस्थितीत जवळजवळ 35 स्त्री आणि पुरुष सामाजिक न्याय या सेलमध्ये आमच्या चारही विधानसभा क्षेत्रामध्ये आज सामील झालेले आहेत आणि मी या सगळ्यांना शुभेच्छा देतो. यांच्याकडनं समाजाचं काम व्हावं, सर्वसामान्य माणसाला भेडसावणाऱ्या ज्या काही समस्या आहेत, म्हणजे महानगरपालिकेच्या असोत, MSCBच्या असोत, शिधा वाटपच्या असोत, पोलीस सामाजिक गुन्हेगारीच्या त्यांच्यावर होणाऱ्या अन्यायाचा असो, या सगळ्या अन्यायाविरुद्ध या महिलांनी, सामाजिक न्यायाच्या महिलांनी आणि पुरुषांनी पेटून उठून काम करायला पाहिजे आणि समाजाला खऱ्या अर्थाने मदत करायला पाहिजे. म्हणजे आमचं जे ध्येय आहे सामाजिक न्यायाचं ते पूर्ण होईल. आणि हे होत असताना आमच्यामध्ये बऱ्याचशे ॲडव्होकेट आज इथे सामील झाले आहेत. या ॲडव्होकेटच्या माध्यमातून सर्वसामान्य माणसांना आणि गरिबांना मोफत कायदेशीर बाबींवर मोफत सल्ला मिळेल किंवा त्यांच्यावर झालेल्या केसेसवर मोफत त्यांना त्यांचं काम केलं जाईल, अशा प्रकारच्या अपेक्षा मी इथे आज व्यक्त करतो आणि जिल्हा अध्यक्षांना धन्यवाद देतो. आणि प्रवेश केलेल्या सगळ्या कार्यकर्त्यांनी खऱ्या अर्थाने समाजाची सेवा करावी, हीच खरी सामाजिक न्याय चळवळीतल्या गोष्ट आम्ही साध्य करू आणि राष्ट्रवादी पक्षाचा महाराष्ट्रामध्ये नव्हे तर देशामध्ये झेंडा उंचावू, हीच अपेक्षा आज ठेवतोय. नमस्कार, धन्यवाद.
28 जानेवारी रोजी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सामाजिक न्याय विभाग कल्याण डोंबिवली जिल्ह्याच्या वतीने फुले शाहू आंबेडकर चळवळीतील सामाजिक कार्यकर्ता, महिला भगिनी आणि तमाम आंबेडकरी चळवळीतील स्त्री आणि पुरुषांनी मिळून दादाच्या कार्यशैलीवर विश्वास ठेवून कल्याण डोंबिवली जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय आमचे आधारस्तंभ आप्पासाहेब शिंदे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून महाराष्ट्र प्रदेशचे अध्यक्ष सन्माननीय सुनील तटकरे साहेब सामाजिक न्याय विभागाचे प्रदेश अध्यक्ष सन्माननीय प्राध्यापक सुनीलजी मगरे साहेब यांच्यावर विश्वास ठेवून आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्त्यांनी आज मोठ्या प्रमाणामध्ये पक्ष प्रवेश केला आहे. हा पक्षप्रवेश येणाऱ्या लोकसभा, विधानसभा आणि कॉर्पोरेशनच्या इलेक्शनचा संदर्भ डोळ्यासमोर ठेवून मोठ्या प्रमाणामध्ये इथं पक्षामध्ये एंट्री केलेली आहे. या ठिकाणी सांगू असं इच्छितो की सामाजिक न्याय विभागाचं जे कार्य होतं हे संथ गतीने जात होतं. सामाजिक कार्य हे पक्षाला पुरेसे नव्हतं. त्यामुळे माझी आप्पासाहेब शिंदेंनी शिफारस करून प्रदेश अध्यक्ष सन्माननीय प्राध्यापक सुनील मगरे साहेबांनी 2 महिन्यापूर्वी माझी जिल्हाध्यक्ष म्हणून नियुक्ती केली. या जिल्हाध्यक्ष नियुक्ती झाल्यानंतर मी पहिला कार्यक्रम संविधान दिवस हा गौरव मी साजरा केला आणि संविधान गौरव दिवस साजरा करत असताना मी पक्षाच्या वतीने सर्वांना बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान ते उद्देशिका मी कार्यकर्त्यांना देऊन संविधान दिवशी सन्मानित केलं. त्याच्यानंतर हा जो आजचा कार्यक्रम आहे हा कार्यक्रमसुद्धा माझ्यावर सोपवला होता. हा कार्यक्रम मी आप्पासाहेबांच्या नेतृत्वाखाली, मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम पक्षप्रवेशाचा मी मोठ्या प्रमाणात साजरा केला आणि या कार्यक्रमाला कल्याण डोंबिवली जिल्ह्यातील तमाम आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्त्यांनी, महिलांनी मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिला आणि हा कार्यक्रम मी यशस्वी केला. त्यासाठी मी सर्व कार्यकर्त्यांचे, पदाधिकाऱ्यांचे मी धन्यवाद मानतो आणि आपण असाच माझ्यावर जो विश्वास टाकलेला आहे तो विश्वास मी सामोरे घेऊन जाईन आणि तुम्हाला जे काही समाजाच्या अडीअडचणी असतील ते समाजाच्या अडीअडचणी मी सामाजिक न्याय विभागात जिल्हाध्यक्ष या नात्याने मी सोडवण्याचा प्रयत्न करेल आणि मी तुम्हाला न्याय देण्याचा प्रयत्न करेल. मी 100% तुम्हाला विश्वास देऊ इच्छितो की हा जो माझ्यावर दिलेला विश्वास, सामाजिक न्याय विभागात जिल्हाध्यक्ष जबाबदारी, पक्षाने दिलेली जबाबदारी ही मी निष्ठेने मोठ्या यांना मी पार पाडणार आहे आणि पक्षाला जे अपेक्षित आहे ते अपेक्षित मी कार्य मी कल्याण डोंबिवली जिल्ह्यामध्ये मी पक्षाला देणार आहे आणि पक्षाचे जे नगरसेवक आहेत ते निवडून आणण्याचा मी प्रयत्न करणार आहे. लोकसभेला खासदार निवडून आणण्याचा प्रयत्न करणार आहे आणि विधानसभेला आमदार निवडून आणण्याचा प्रयत्न करणार आहे. जे पक्षाने जी दिलेली वेळोवेळी जबाबदारी ते मी इमाने आज मी पार पाडणार आहे आणि पक्षाला जे अपेक्षित आहे समाज कार्य, ते आमचं सामाजिक न्याय विभागाचं कार्य जे आहे ते सामाजिक न्याय विभागाचं कार्य मी मोठ्या प्रमाणामध्ये कल्याण डोंबिवलीमध्ये मी वाढवणार आहे आणि मी वाढवत आहे. त्याच्या हाती मी रात्रंदिवस मेहनत घेत आहे. पक्षात जी अपेक्षा आहे मी त्या अपेक्षित मी पूर्ण फळ मी पक्षात देणार आहे. एवढं बोलून मी माझे 2 शब्द संपवतो. जय भीम, जय भारत, जय राष्ट्रवादी.
तर या होत्या Discovery TV News. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात, 9388420420. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.